एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून देशभरातील बँकिंग नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम सामान्य माणसांच्या खिशावर होईल. Reserve bank of India R B आयने जारी केलेल्या नवीन नियमांनुसार आता ए टी एममधून पैसे काढणे महाग होणार आहे. बचत खात्यात किमान शिल्लक ठेवणं बंधनकारक असेल आणि मोठ्या चेकसाठी विशेष नियम लागू होतील. एवढंच नाही तर डिजिटल बँकांमध्येही अनेक बदल दिसून येतील, ज्यामुळे सामान्य माणसांचा बँकिंग अनुभव हा पूर्णपणे बदलणार आहे. या नवीन नियमांचा उद्देश डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देणं आणि बँक फसवणूक रोखणं. या बदलांबद्दल जाणून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आर बी आयच्या सूचनानुसार ए टी एममधून पैसे काढणे महाग होणार आहे. एक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आता तुम्ही महिन्यातून फक्त तीन वेळा तुमच्या दुसऱ्या ए टी एममधून मोफत पैसे काढू शकाल. यानंतर प्रत्येक व्यवहारावर वीस ते पंचवीस रुपये अति अतिरिक्त शुल्क हे आकारलं जाईल. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. आता सर्व बँक ग्राहकांना त्यांच्या बचत खात्यात एक निश्चित किमान शिल्लक ठेवावी लागेल. ही रक्कम बँक आणि शहरानुसार बदलू शकते. मेट्रो शहरामध्ये जास्त आणि ग्रामीण भागात कमी. जर तुम्ही निर्धारित रक्कम ठेवली नाही तर तुम्हाला दरमहा दंड हा भरावा लागू शकतो. फसवणूक रोखण्यासाठी बँका positive pay system P P S लागू करत आहेत. आता पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेचा चेक देताना तुम्हाला चेक नंबर, तारीख आणि रकमेची माहिती बँकेला आगाऊ द्यावी लागेल. तर जर चेक सादर करताना काही फरक आढळला तर पैसे देणं थांबवलं जाईल.